कुरकुरीत खमंग असा, तेवढाच व्हिटॅमिन आणि प्रोटीनयुक्त असा टिफिनसाठीही योग्य नाश्त्याचा प्रकार आज आपण केलेला आहे.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. पोटभरीचा नाश्ता करण्यासाठी आपण इथे 0.75 कप रवा घेतलेला आहे. त्यात आपण 0.75 कप बेसन टाकणार आहोत. त्यात टाकण्यासाठी आपण काही भाज्या घेतल्या आहेत, त्याची आपण पूर्वतयारी केलेली आहे. जसे की हे 1.5 मूठ आपण वाटाणे थोडेसे आपण मिक्सरवर फिरवून घेतलेले आहेत. जाडसरच त्याला आपण फिरवायचं आहे. नंतर हे अर्धं मोठं गाजर ते आपण किसून घेतलेलं आहे. इथे आपण 2 लहान कांदे उभे आडवे चिरून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे आपण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो उभे आडवे चिरून घेतलेले आहे. इथे एक आपण सिमला मिरची, मोठी सिमला मिरची त्याची अर्धी घेतलेली आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जितकं बारीक करता येईल तितकं आपण ते केलेलं आहे. इथे 3 हिरव्या मिरच्या त्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण जे रवा आणि बेसनचं मिश्रण घेतलेलं आहे त्यामध्ये आपण त्या टाकणार आहोत.
आपण सर्व भाज्या घातलेल्या आहेत आणि मिश्रण व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे.
यामध्ये अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत. हळद खावी, ती जंतुनाशक असल्यामुळे तिचा जेवणात नेहमीच वापर करायला आपण हवा. पाव चमचा आपण हिंग टाकायचा आहे. अर्धा चमचा आपण घरचा मसाला टाकायचा आहे. तुम्ही त्याऐवजी चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. 1 चमचा आपण धने पावडर टाकायची आहे. चवीसाठी आपण पाव चमचा साखर टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण जी कोथिंबीर कापून घेतली होती ती टाकूया. आपण यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. त्याने मिश्रणाला चांगली चव येईल.
आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मिश्रण खूप पातळ करायचं नाही आहे, जाडसरच ठेवायचं आहे. आता हे मिश्रण आपण 10 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो त्यामुळे फुगून वर येईल आणि मिश्रण थोडं हलकंही होईल. आता आपण यामध्ये पाव चमच्यापेक्षाही कमी सोडा टाकणार आहोत. तुम्ही याऐवजी इनोसुद्धा टाकू शकता. आणि त्यावर थोडंसं पाणी टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेणार ते. आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण 2 ते 2.5 चमचे गोडेतेल घालणार आहोत.
आपलं तेल गरम झालेलं आहे. गॅस आपण मध्यम आचेवर ठेवून त्यावर आपण थोडे तीळ टाकणार आहोत. हे तीळ मी थोडेसे पहिले भाजून घेतलेले आहेत. आणि त्यावर आपण केलेलं मिश्रण टाकायचं आहे. तुम्ही हव्या त्या आकारात टाकू शकता. तुम्हाला ह्याहून लहान करायचं असेल, समजा तुम्हाला लहान मुलांच्या डब्यात द्यायचं आहे, तर तुम्ही याहून लहानसुद्धा करू शकता. आकार कुठला द्यायचा हा आपल्यावर आहे. तितकं ते पातळ तुम्ही लावाल तितकं ते चांगलं भाजलं जाईल. गॅस आपण स्लो करायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ते चांगलं शिजेल. आपण झाकण काढून बघूया. आपण थोडंसं बाजूने तेल सोडूया. एक बाजू आपली छान भाजून झालेली आहे. आपण त्यावर परत झाकण ठेवूया थोड्या वेळासाठी. परत आपण झाकण काढून बघूया.
परत आपण 2 चमचे गोडेतेल घातलेलं आहे. त्यावर आपण लहान आकारात घातलेलं आहे. त्याच्यावर आता आपण थोडे तीळ घालत आहोत. आपला nashta खाण्यासाठी तयार आहे. अगदी व्हिटॅमिन प्रोटीनने भरपूर असा आहे, वेगवेगळ्या भाज्यांनी युक्त असा आहे आणि तेवढाच तो खायला मजेशीर आहे, कारण तो कुरकुरीत आहे, खमंग झालेला आहे. हा nashta आपण स्वीट अँड स्पायसी सॉसबरोबर सर्व केलेला आहे. त्याचबरोबर आपण आवळ्याची चटणी बरोबर दिलेली आहे. नाश्त्याचा प्रकार जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. यात आपण वेगवेगळ्या भाज्या घातल्यामुळे मुलांसाठी तसंच मोठ्यांसाठीही तो उपयुक्त आहे.
हा nashta आपण कुठल्याही आकारात बनवू शकतो. मी इथे स्वतः 3 आकार बनवलेले आहेत. तुम्हाला जो आवडेल त्या आकारात तुम्ही तो बनवू शकता.